यहोवा देव राज्य करण्यासाठी येईल त्यावेळी पन्नास टक्के लोक मरतील व बाकी राहिलेल्या लोकांसाठी तयार केलेली भूमी. यशया अध्याय पस्तीस ओवी एक ते दहा. यहोवा देवाने ज्या लोकांचा उद्धार केला आहे त्या लोकांचे भावी सुख काय असणार आहे याविषयी ते यशया भविष्यवाद्याला यहोवा देवाने सांगितले ते असे: रान व कोरडी भूमी आनंदित आणि वाळवंट उल्हासेल व कमळाप्रमाणे फुलेल. ते फारच फार फुलेल आणि हर्ष व गायन करीत उल्हासेल. लबानोनाचे वैभव व कर्मेल व शारोन याचे ऐश्वर्य त्याला दिले जाईल. ते लोक यहोवा देवाचे वैभव व त्याचे ऐश्वर्य पाहतील. गळते हात बळकट करा, लटपटीत गुडघे दृढ करा. घाबऱ्या हृदयाच्यांना म्हणा, धैर्यवान व्हा, भिवू नका. पहा, तो तुमच्या शत्रूचा सूड उगवेल, त्यांना शिक्षा करीत येईल आणि तो स्वतः येऊन तुम्हाला तारील. तेव्हा आंधळ्याचे डोळे उघडले जातील आणि बहिऱ्याचे कान मोकळे करण्यात येतील आणि पांगळा हरणाप्रमाणे उडी मारेल व मुक्याची जीभ यहोवा देवाची स्तुती गाईल. कारण रानात जले व वाळवंटात ओघळ उफळून निघतील. तेथे पाऊस पडत नव्हता तिथे पाऊस पडेल. मग झळकणारे वाळवंट तळे होईल आणि वृक्षभूमीमध्ये पाण्याचे झरे येतील. कोल्ह्याच्या वस्तीत त्याच्या निजण्याच्या ठिकाणी बोरू व लव्हाळे यासहित गवत रुजेल. म्हणजे जो ओसाड प्रांत होता तो पवित्र भूमी होऊन त्यामध्ये पाऊस पडेल. तिथे सडक होईल आणि मार्ग, आणि त्याला पवित्रतेचा मार्ग म्हणतील. त्यामध्ये फक्त पवित्र लोक राहतील, अपवित्र लोक त्यामध्ये राहू शकणार नाहीत. तर ती जागा फक्त पवित्रासाठीच होईल. वाटसरू मूर्ख असले तरी ते त्यात भवकून किंवा चुकूनही सुद्धा येऊ शकणार नाहीत. तसेच तेथे कोणी सिंह किंवा हिंसक पशु असणार नाही. त्यांना यहोवा देव त्या जागेतून नाहीसे करेल.
परंतु जे लोक यहोवा देवाने उद्धारलेले आहेत ते त्यामध्ये चालतील व राहतील, व ज्या लोकांना यहोवा देवाने खंडून घेतले आहे ते गायन करून सियोनात परत येतील. त्याच्या माथ्यावर अक्षय हर्ष होईल, ते आनंद व हर्ष पावतील. त्याच्याकडून शोक व उसासे यहोवा देव नाहीसे करेल. होय, आपला उद्धार होण्यासाठी आपण यहोवा देवाजवळ त्याच्या दहा आज्ञा व नियम मोडून मोडल्याबद्दल क्षमा मागूया आणि आपल्या विनंत्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया. तो दयाळू देव आहे. आपल्या पापांची क्षमा करून त्याने आपल्याला भावी सुख देण्यासाठी निर्माण केलेल्या जागेमध्ये यहोवा देव आपल्याला नेईल यावर विश्वास ठेवूया व एकच यहोवा देवाला संपूर्ण अंतःकरणाने भजूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.